नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमकं लंकेची पार्वती कशाला म्हटले जाते, लंकेची पार्वती म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. इतके दिवस आपण जो वाक्प्रचार किंवा जी म्हण ऐकतो, लंकेची पार्वती म्हणजे काय, तर आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याची एक छानपैकी स्टोरी आहे आणि ती स्टोरी तुम्हाला सर्वांच्या पर्यंत मला पोहोचवायची आहे. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. मराठी भाषेमध्ये असंख्य म्हणी आणि वाक्प्रचार आहेत. काही बोली भाषेतून आलेले तर काही पौराणिक कथांच्या संदर्भाने आलेले. त्यापैकीच एक सुपरिचित म्हण म्हणजेच लंकेची पार्वती. एखाद्या अलंकार रहित स्त्रीसाठी वापरली जाणारी ही म्हण. लंका म्हटली की रामायण आठवतं आणि आठवतात ते राम, लक्ष्मण, सीता. पण या म्हणीत असलेली कैलासावरची पार्वती लंकेशी कशी जोडली गेली, यामागे एक मोठी रंजक पौराणिक कथा आहे. चला तर मग आपण तीच कथा आज ऐकणार आहोत. देवी लक्ष्मीचं राजेशाही वैभव पाहून पार्वती स्वतःच्या साध्या राहणीबाबत मनातल्या मनात खटू लागली. ती भगवान शंकरांकडे गेली आणि म्हणाली, मी देखील एक देवी आहे, राणी आहे, तरीही माझ्याकडे ते वैभव नाही जे देवी लक्ष्मीकडे आहे. असं का? मलाही ते वैभव हवं आहे. ते एखाद्या देवीकडे, राणीकडे असायला हवं. शिवशंभो तिला म्हणाले, अगं मी हा असा बैरागी, ही असली सुखलोलूप वृत्ती माझ्या स्वभावात नाही. आपल्या अस्तित्वाचं प्रयोजन वेगळ्या कारणासाठी आहे आणि त्यानुसारच आपली कृती, राहणी असणं क्रमप्राप्त आहे. तेव्हा तू विनाकारण हा हट्ट करू नको. तू एक दिव्य शक्तिपीठ आहेस आणि सगळ्यांच्या मनात तुझं आदराचं स्थान आहे. एका देवीची याहून वेगळी ओळख ती काय असावी? देवी पार्वतीला शिवशंभोचा हा युक्तिवाद पटला नाही आणि तिने तिचा हट्ट काही सोडला नाही. शेवटी मौन धारण करण्याची आणि कैलास सोडून जाण्याची धमकी दिल्यावर शिवशंभोंना पार्वतीचं म्हणणं मान्य करण्यावाचून गत्यंतर उरलं नाही. त्यांनी तिला वचन दिलं की इतर कुणाकडेही नाही असं वैभव मी तुझ्यासाठी निर्माण करेन. त्यांनी विश्वकर्म्याला पाचारण केलं आणि त्याला घडली हकीकत सांगितली. विश्वकर्माने शिवशंभूंना वचन दिलं की तो देवी पार्वतीसाठी एका न भूतो न भविष्यती अशा नगरीची रचना करेल. विश्वकर्माच तो. त्याने मनात आणावं आणि भूलोकीही स्वर्ग निर्माण व्हावा. विश्वकर्माने सोन्याच्या विटा वापरून हिरे जवाहिरांनी सजवलेली एक अप्रतिम नगरी बनवली, लंका. शिवशंभो शिवकर्माच्या या कामावर बेहद्द खुश झाले आणि त्यांनी पार्वतीला बोलावून तिच्यासाठी वसवलेली ही सोन्याची नगरी दाखवली. तो सगळा श्रीमंती झगमगाट पाहून ती हरखून गेली आणि शिवशंभूंना लगेच त्या नगरीत राहायला जाण्यासाठी विनंती करू लागली. पण भगवान शंकरांनी मात्र त्या नगरीत देवी पार्वती बरोबर राहायला जाण्यासाठी नकार दिला आणि म्हणाले, हे वैभव तुला हवं होतं म्हणून ते निर्माण केलं. तू हवं तेव्हा इथे राहा. मी बैरागी, माझ्यासाठी या वैभवाचं काहीही मोल नाही. एक उत्तम मुहूर्त पाहून नगर प्रवेश करण्याचं ठरलं. या प्रसंगी मंगल पूजा सांगायला एखादा ब्रह्मज्ञानी ब्राह्मण हवा होता. रावण हा दशग्रंथी ब्राह्मण, शिवशंभोचा निस्सीम भक्त. भगवान शंकराने रावणालाच पूजा सांगायला पाचारण केलं. समस्त देवी देवता, गंधर्व, किन्नर या सोहळ्याला उपस्थित होते आणि अशी अद्भुत नगरी पाहून सगळे चकित झाले होते. रावणाने ही नगरी पाहिली आणि हे वैभव पाहून तो स्तब्धच झाला. त्याच्या मनात आलं, या अशा नगरीचा मला राजा होता आलं तर? पण पुढच्याच क्षणी त्याने स्वतःला सावरलं, कारण ही नगरी शिवशंभूंनी पार्वतीसाठी घडवलेली होती. ठरल्याप्रमाणे रावणाने पूजा उत्तम रीतीने यथासांग पार पाडली. त्याचं ज्ञान आणि पूजा सांगण्यासाठी निर्लेप भावना पाहून भोलेनाथ प्रसन्न झाले आणि रावणाला म्हणाले, आम्ही दोघंही तुझ्यावर बेहद्द खुश आहोत. दक्षिणा म्हणून काय देऊ तू सांग. हे ऐकून पुन्हा एकदा रावणाच्या मनात लंकाधिपती होण्याची लालसा जागृत झाली. तो शिवशंभूंना म्हणाला, मी जे मागेल ते तुम्ही मला द्याल? शिवशंभूंनी त्याला तसं वचन देताच रावण बोलता झाला, हे भोलेनाथ, मला ही सोन्याची नगरी दक्षिणा म्हणून हवी आहे. हे ऐकून सगळे उपस्थित स्तिमित झाले. आता भगवान शंकर रावणावर कोप पावतील आणि त्यांच्या रागापुढे रावणच काय, कुणीही टिकू शकणार नाही. पण त्याचं वेगळंच स्वभावाने बैरागी असलेल्या शिवशंभूंसाठी तसंही या मोहमायेचं काहीही मोल नव्हतं. त्यांनी लगेच प्रसन्न चित्ताने ती सोन्याची नगरी रावणाला देऊन टाकली. हे पाहून देवी पार्वती मात्र प्रचंड रागावली. भगवान शंकर त्यांनी दिलेल्या वचनात बांधलेले होते हे जाणून तिने त्यांना माफ केलं. पण अशी लालसा मनात बाळगून रावणाने ब्राह्मण तत्वाचा केलेला अपमान तिला सहन झाला नाही. तिने त्याला शाप दिला, तुझी ही लालसाच तुझ्या कुळाच्या विनाशाला कारणीभूत ठरेल. एका स्त्रीची लालसा तुझा आणि तुझ्या समस्त वंशाचा नाश करेल. इतकी सुरेख सोन्याची नगरी, पण आपल्या पतीच्या भोळ्या स्वभावाचा फायदा उठवणाऱ्या रावणामुळे देवी पार्वती वेशीवरूनच रिकाम्या हाती परतली. हीच ती म्हण म्हणीत उल्लेख केलेली लंकेची पार्वती. तर अशा प्रकारे ही कथा आहे मित्रांनो. बघा, नावालाच लंकेची पार्वती होती, लंका तर पार्वतीचीच होती, पण ती लंका शेवटी रावणाला मिळाली आणि फक्त पार्वती राहिली नावालाच लंकेची पार्वती म्हणून. असा ह्या म्हणीचा खरा अर्थ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.